सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की Revenge या कथेचे आधीचे एकोणतीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात सम्राटला मानसीनं खूपच वैतागून सोडलं होतं. इकडं देशमुख मेन्शनमध्ये सकाळचे अकरा वाजले होते, तरी दक्ष घरीच होता. तो पटापट ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. दक्षने घड्याळ हातात घालत घालत जिना उतरत देविकाला आवाज दिला, देविका, माझा नाश्ता रेडी आहे ना? हा दक्ष, रेडी आहे, तुम्ही या तर खाली. ती टेबलावर नाश्त्याची प्लेट ठेवत म्हणाली. दक्ष, पण तुम्ही आज इतकी घाई का करत आहात? देविका, अगं अकरा वाजून गेले तरी अजून मी घरीच. आधी असं कधीच झालं नव्हतं. मी जेव्हापासून ऑफिस जॉईन केलं तेव्हापासून एक दिवसही लेट झालो नाही कधी. हो दक्ष, पण आज झाला ना उशीर, तर होऊ द्या, निवांत नाश्ता करा. आणि हो, सावकाश गाडी ड्राईव्ह करत ऑफिसला जाताल, नाहीतर मी तुम्हाला जाऊ देणार नाही. देविका बोलत होती की त्या दोघांच्या कानावर कोणाचा तरी आवाज आला. दक्ष. दक्ष तो नाश्ता करण्यासाठी खुर्चीत बसणार होता, तो तसाच थांबला. देविका आणि दक्ष दोघांनी आवाजाच्या दिशेने मागे वळून पाहिलं तर दरवाजात टीना उभी होती. आज चक्क मॅडमनी बेबीऐवजी डायरेक्ट त्याच्या नावानेच हाक मारली होती. दक्ष आणि देविका तिला तिथे बघून चकित होऊन एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले आणि नंतर टीनाच्या. तेवढ्यात आजीसुद्धा त्यांच्या रूममधून बाहेर आल्या. सगळे हैराण होऊन टीनाकडे एकटक बघत होते. आता टीना आत आली. एक मिनिट, तुम्ही सगळे मला असं का बघू राहिलेत? I know की तुम्ही सगळे माझ्यावर नाराज आहात आणि व्हायला पण पाहिजे. दक्ष, माझ्या डॅडनी तुझ्यासोबत जे काही केलं ते सगळं चुकीचं केलं, खूप खूप चुकीचं केलं त्यांनी. आता टीना जे काही बोलत होती ते ऐकून सगळे शॉक झालते. आणि दक्ष, तू त्यांना टेलमध्ये पाठवून अगदी बरोबर केलंस. पण या सगळ्यात माझी काय चूक होती रे, तूच सांग ना. मग का तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे पाठ फिरवली? प्रेम ना सही, पण कधी काळी आपण चांगले मित्र होतो. तू हे सगळं विसरलास का? तू तर मला एकटं पाडलं दक्ष, म्हणत म्हणत टीनाच्या डोळ्यातून अश्रूचे दोन थेंब गालावर ओघळलेच. माझ्या डॅडला जेल झाली, आमची खूप खूप आणि सगळीकडे बदनामी झाली. आता या शहरात मी एकटी कशी राहू? काहीच नाही राहिलं आता इथे. आणि दक्ष चेहऱ्यावर कोणतेही एक्सप्रेशन न दाखवता गप्प बसून फक्त तिचं बोलणं ऐकत होता. आणि टीना तिचा पुढचा इमोशनल ड्रामा सुरू ठेवत म्हणाली, दक्ष, आता म्हटलं तुमच्या दोघांची माफी मागावी म्हणून शेवटचं भेटायला आले. तिचं ते बोलणं ऐकून सगळे एकमेकांकडे चकित होऊन बघायला लागले. आणि दक्ष म्हणाला, टीना, तुझ्या डॅडनी जे काही केलं त्याची शिक्षा तर त्यांना मिळणारच होती.
पण त्यामुळे तुला हे शहर सोडून जाण्याची गरज नाही. पण तरीही तुला जायचं असेल तर जाऊ शकतेस, तुझी मर्जी. दक्षने अजिबात तिच्या नाटकाला भीक घातली नाही, ना तिला कोणत्याही प्रकारचा दिलासा दिला, ना तिला तिथे थांबण्यासाठी म्हणवत होता. आता टीनाने तिचे खोटे अश्रू पुसले. Thank you दक्ष, मला माफ करण्यासाठी. आता माझं इथून जाणं जरा सोपं झालं. मनावरचं फार मोठं ओझं उतरल्यासारखं वाटतंय. नाहीतर माझा पाय इथून निघाला नसता आणि माझं मन मला सारखं खात राहिलं असतं, टीना म्हणाली आणि पुढे होऊन त्याला मिठी मारायला जायला लागली की मध्येच देविका पटकन तिच्यासमोर आली. तसं टीनाची पुढे जाणारी पावले जागीच थांबली आणि देविका तिला खोटी सहानुभूती दाखवत म्हणाली, टीना, तू जाण्याचा जो काही निर्णय घेतला तो विचार करूनच घेतला असशील. मला तुझी खात्री आहे. मग आम्ही तुला कसं काय थांबवू शकतो ना? तसं टीनानी तिच्या चेहऱ्यावर एक खोटी स्माईल केली आणि देविकाकडे बघत मनात म्हणाली, जोपर्यंत तू इथे आहेस ना तोपर्यंत मला दक्षच्या जवळ जाऊ देणार नाहीस. सगळ्यात पहिलं तुझाच काटा काढावा लागेल आणि मग दक्षचा. मग कायमचा दक्ष माझा होईल आणि मग मग मी दक्षला शिक्षा देणार, त्यानं आत्तापर्यंत केलेल्या माझ्या अपमानाची, माझ्या डॅडला जेलमध्ये पाठवल्याची आणि सगळ्या सगळ्यांची शिक्षा मी त्याला देणार. आता टीना हा सगळा विचार करत असताना तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव सारखे सारखे बदलत होते. इकडं देविका सुद्धा मनात म्हणाली, मला माहिती आहे टीना, तुझं इथं येणं असंच नव्हतं. काही ना काही तुझ्या डोक्यात नक्की शिजतंय. पण यावेळेस तुझा कुठलाच प्रयत्न मला आणि दक्षला वेगळं करणार नाही. आणि तरीही तू तसे प्रयत्न केले तर दक्ष तुझी काय हालत करतील ते तू स्वप्नात सुद्धा विचार केला नसशील. टीनानी तिची नजर चोरली आणि हळूच म्हणाली, आता मला निघायला हवं. ती म्हणाली आणि तिथून निघून गेली. पण दक्षनं तिला अजिबात थांबवलं नाही. त्याला तर आनंद होत होता की देविका आणि त्याच्यामधला एक मोठा अडथळा आपोआप दूर झाला म्हणून. पण टीना तिथून जाताच देविका दक्षवर नाराज होऊन चिडून रूममध्ये निघून गेली. आता हिला काय झालं? दक्ष विचार करत करत देविकाच्या मागे मागे गेला. देविका रागात सोफ्याचं कुशन खाली फेकून देत होती. दक्ष हैराण झाला. देविका, अगं काय झालं तुला? तू इतकी का चिडलीस? मी का चिडले दक्ष? खाली तुम्ही काय करत होता? देविकाने रागात त्याला विचारलं. मी मी काय केलं आता? देविकानं त्याच्या छातीवर तीन चार बुक्के मारले. दक्ष, ती तुम्हाला मिठी मारायला येत होती. हो, मग?
मग हो काय? तुम्ही तिला थांबवलं का नाही जागीच? पुतळ्यासारखे नुसते उभे होता का? तुम्हाला सुद्धा तिला मिठीत घ्यायची होती? देविका त्याच्यावर रागात आरोप करत त्याला जाब विचारत होती. आता दक्षने तिचे दोन्ही हात पकडले. देविका, अगं मी काही बोलणार काही करणार त्याआधीच तू मध्ये येऊन तिला थांबवलं, मग मी कशाला काय म्हणू? त्यानं देविकाचा चेहरा दोन्ही हातात धरला आणि म्हणाला, अगं देविका, ती फक्त आपली माफी मागायला इथे आलती, शेवटची भेट घ्यायला आलती, मग मी तिला काय बोलणार? आता देविकाने रागात त्याचे हात झटकले. नाही दक्ष, तुम्हाला नाही कळते. माफी आणि टीना शक्यच नाही दक्ष, अजिबात माझा विश्वास नाही तिच्या कोणत्याही बोलण्यावर. नक्कीच ती मुलगी डोक्यात काहीतरी घेऊन इथे आलती. तुम्ही बघा दक्ष, ती पुन्हा आपल्या दोघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. देविका, अगं देविका प्लीज शांत हो, असं काहीच नाही होणार. तुला माहिती आहे ना, जब दो लोगों के बीच प्यार कमज़ोर होता है तो ही कोई तीसरा बीच में आ सकता है. हमारा प्यार इतना कमज़ोर है क्या? दक्षने तिला विचारलं. नाही दक्ष, पण ती बोलत होती की. किती बोलतेस ग तू, दक्ष म्हणाला आणि तिला पटकन स्वतःच्या जवळ ओढून घेतली. तिच्या ओठांवर त्यानं ओठ टेकवले, थोडं किस केलं आणि तिच्यापासून बाजूला झाला. आणि देविका तिचं वाक्य पूर्ण करत म्हणाली, दक्ष मी शंभर टक्के खात्री देऊन सांगते. पण दक्षने तिला तिला तिचं वाक्य पूर्ण करूच दिलं नाही आणि परत तिच्या तोंडात तोंड घातलं. देविकाने त्याला बाजूला केला. दक्ष काय करताय, माझं ऐका ना टीना. पण दक्ष तिला काही बोलूच देत नव्हता आणि आता मात्र तो बेभान होऊन तिला किस करायला लागला. मध्ये मध्ये चावतही होता. एका मोठ्या किसनंतर त्यानं तिला सोडलं आणि तिचे गाल हळूहळू चोळत म्हणाला, तुला अजून काही बोलायचंय का सांग. तसं देविकाने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि नकारार्थी मान हलवली. दक्षनं तिला कमरेत हात घालून जवळ ओढून घेतली. देविका, लुक ॲट मी. तसं देविकाने एक नजर वर करून त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि दक्ष म्हणाला, अगं ती म्हणाली ना ती हे शहर सोडून जातीये, मग तुला अजून पण वाटतं का ती आपल्यात येण्याचा प्रयत्न करील? असं काहीच नाहीये, तू उगाच जास्त विचार करू राहिलीस. त्यानं प्रेमानं तिच्या कपाळावर किस केला आणि त्याची लॅपटॉपची बॅग घेऊन तो ऑफिसला जायला लागला आणि परत मागे येऊन म्हणाला, देविका फालतू विचार करणंच सोड, त्यामुळे उगाच रक्त जाळू नकोस. आणि हां, रात्री सहा वाजता रेडी राहा, आपण बर्थडे पार्टीला जातोय. आणि देविका चकित होऊन म्हणाली, कोणाच्या दक्ष? आता दक्ष पुन्हा मागे वळला, तिच्या जवळ आला. तू माझ्या सगळ्या मित्रांना ओळखतेस का? नाही ना? आहे एक मित्र, तू फक्त रेडी राहा, तो म्हणाला आणि तिथून निघून गेला. तो जाताच देविका धाडकन बेडवर बसली. दक्ष, तुम्ही माझी कोणतीच गोष्ट अजिबात सिरियस घेत नाहीत.
पण त्या हडळणीचा चेहरा पाहूनच मला कळलं होतं ती नक्कीच काहीतरी चाल खेळते. तेच खेळण्यासाठी ती इथे आलती. तुम्हीच तिच्या वडिलांना जेलमध्ये पाठवलं हे माहीत असताना देखील तुमची माफी मागायला आली. स्ट्रेंज. पण या वेळेस मी गप्प बसणार नाही. ईंट का जवाब अब मैं पत्थर से दूंगी. जर यावेळेस कोणी माझ्या आणि तुमच्या मध्ये येण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला अजिबात सोडणार नाही. देविकाने फार मुश्किलीने तिच्या मनातले सगळे विचार झटकले आणि कामाला लागली. आता बघता बघता दिवस असाच गेला. सायंकाळ झाली, पण देविकाच्या मनात राहून राहून टीनाचा विचार येतच होता. काही वेळाने दक्ष घरी आला. त्याने रूममध्ये येऊन पाहिलं तर देविका तयार होत होती. तिनं आरशातून दरवाजात उभ्या असणाऱ्या दक्षला पाहिलं तसे तिने मागे वळून पाहिलं. कॉफी कलरची साडी, त्यावर मॅचिंग ब्लाऊज, केसांना कर्ल करून एका साईडने मोकळे सोडले होते. गळ्यात साडीवर मॅचिंग होईल असा डायमंड नेकलेस, कानात त्यावरचे लांब कानातले, नाजूकसं मंगळसूत्र, भांगेत सिंदूर, ओठांवर रेड डार्क लिपस्टिक, डोळ्यात काजळ आणि कपाळावर छोटी आणि सुंदर अशी टिकली लावून देविका तयार झालती आणि खूपच मनमोहक, सुंदर, अप्रतिम दिसत होती. दक्ष तिला पाहून पुरता घायाळ झाला. पण आता पार्टीला जाणंही खूप गरजेचं होतं. त्यानं स्वतःला कसं बसं कंट्रोल केलं आणि तोही फ्रेश होऊन पार्टीला जाण्यासाठी पटकन तयार झाला. त्यानेही केसांना जेलनं सेट केलं. हातात महागातलं घड्याळ. तोही खूप हँडसम दिसत होता त्या लुकमध्ये. देविकाने त्याच्याकडे पाहिलं तर ती त्याला बघण्यात हरवून गेली. दक्षनं तिला असं त्याच्याकडे पाहताना पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. तो तिच्याजवळ गेला. देविका, तू माझ्याकडे असं का बघत आहेस? कसा दिसतोय मी? दिसतोय ना हँडसम? दक्ष तिला ॲटिट्यूड देत म्हणाला. हँडसम आणि तुम्ही काही पण हा दक्ष ठीकच दिसताय. इतकं इतरायची काही गरज नाही, समजलं? म्हणे हँडसम दिसतोय ना. चला आता उशीर होतोय ना. देविका त्याच्या हाताला पकडून ओढायला लागली आणि दक्षनं तिला कमरेत हात घालून जवळ ओढून घेतली. खरंच देविका, मी हँडसम नाहीये का? अच्छा, म्हणून तू आत्ता माझ्याकडे तसं एकटक बघत होती का? त्यानं खटाळपणा करत तिला विचारलं. दक्ष सोडा ना, जायचं नाही का पार्टीला? आणि तो म्हणाला, आता तुला सोडू वाटेना, पार्टी कॅन्सल. आपण ना सेकंड हनीमून साजरा करू. तो तिच्या ओठांकडे झुकत म्हणाला आणि देविकाने डोळे मोठे केले. काय? नाही नाही, अजिबात नाही, सोडा मला. आता दोघांची झटापट आणि पकडापकडी सुरू होती. त्यातच दक्षचा फोन वाजला. त्यानं पाहिलं तर त्याच्या त्या बर्थडे असणाऱ्या मित्राचा कॉल होता आणि दक्षनं नकारार्थी मान हलवत तो रिसीव्ह केला.
हॅलो, अरे फक्त दहा मिनिटात पोहोचतो, ऑन the way आहे, असा चक्क दक्ष खोटं बोलला. आणि देविकाने त्याच्याकडे तोंडाचा मोठा करून पाहिलं तसं दक्षने तिला डोळा मारला आणि कॉल कट केला. देविका, चला आता निघावंच लागेल, नाहीतर तो नाराज होईल. म्हणून दक्ष आणि देविका पार्टीला निघून गेले. दक्षच्या मित्राची पार्टी त्याच्याच विलात ठेवण्यात आलती. तोही खूप श्रीमंत होता. दक्ष आणि देविकाची पार्टीत एंट्री होताच त्याचा मित्र त्याच्याजवळ आला. दक्ष, अरे किती लेट, किती वेळची वाट बघतोय. ही ही माझी वहिनी आहे ना? त्यानं देविकाकडे बघत विचारलं. हो, तुझी वहिनी आहे, दक्ष देविकाकडे बघत म्हणाला. देविका दक्षच्या डोळ्यात तिच्याविषयीचं प्रेम बघत होती. खूप खूप प्रेम दिसत होतं त्याच्या नजरेत तिला. यार, वहिनी तर खूपच सुंदर आहे. वहिनी या ना. त्यानं दक्षला इग्नोर केलं आणि सरळ देविकाच्या हाताला पकडून तिला आत घेऊन जायला लागला. आता देविका फार गोंधळली. तिनं घाबरून दक्षच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर दक्षने तिला होकारार्थी मान हलवत जाण्याचा इशारा केला आणि देविकाला असं गोंधळलेलं गडबडलेलं त्याच्या मित्राने पाहिलं आणि तो म्हणाला, वहिनी त्याला विचारण्याची काहीच गरज नाही, आम्ही अगदी जिगरी मित्र आहोत. काय म्हणतात ते, हा लंगोटी यार, असं कळलं का आता? तुम्ही या हो, तो म्हणाला आणि देविकाला घेऊन पार्टी हॉलमध्ये गेला. दक्षसुद्धा त्यांच्या मागे मागे येत होता. आत येताच देविकाची नजर टीनावर पडली, जी एक ब्लॅक कलरचा गाऊन ज्याला मांड्यांपासून खाली मोठा कट होता, त्यातून तिच्या मांड्या दिसत होत्या. तिचं असा एक गाऊन घालून आलती. तिला बघताच देविकाचा सगळा मूड खराब झाला. आता जवळजवळ सगळेच गेस्ट आले होते. फक्त केक कट करायचा राहिला होता आणि काही वेळात दक्षचा मित्र तरुणनी केकही कापला. आता पार्टी चांगलीच रंगली होती. सगळे पार्टी एन्जॉय करत होते. काही कपल डान्स करत होते तर काही जण ड्रिंक एन्जॉय करण्यात मग्न झालते. दक्ष देविकाजवळ थांबून सगळं सगळं बघत होता. त्याच्या एका हातात ड्रिंकचा ग्लास होता आणि देविका म्हणाली, दक्ष, तुमचा हा मित्र इथे एकटाच राहतो का? हा, त्याची फॅमिली लंडनला असते. लंडनला त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे आणि तो बिझनेस त्याचे डॅड आणि त्याची बहीण बघतात आणि हा इथला बिझनेस सांभाळतो. आणि देविका म्हणाली, दक्ष, मग त्यांना खूपच एकटं वाटत असेल ना, त्यांच्या फॅमिलीपासून ते एकटे इतके लांब राहतात म्हणून. ते दोघे बोलत होते की नेमकी तिथे टीना आली. तिच्या हातात सुद्धा वाईनने भरलेला ग्लास होता. हे गाईज, तुम्ही दोघे इथे काय करताय? बघा सगळे कसे एन्जॉय करतायत. देविका, आज तू चक्क पार्टीत, नाईस. ती देविकावर एक नजर करत म्हणाली. दक्ष, चल ना, पार्टीत आलोय तर खुलून एन्जॉय करू. Will you dance with me? Tina दक्षसमोर हात करत म्हणाली.
Are you right Tina, आपण खुलून एन्जॉय केला पाहिजे, दक्ष म्हणाला. त्यानं तिथून पास होणाऱ्या एका वेटरला आवाज दिला आणि त्याच्या हातातला ड्रिंकचा ग्लास ट्रेमध्ये ठेवला. Let's dance. देविकाने चकित होऊन दक्षकडे पाहिलं. एका क्षणासाठी तिचं काळीज धडकायचं बंद पडलं होतं. तिला वाटलं दक्ष टीनासोबत डान्स करायला जातोय आणि टीनाच्या डोळ्यात चमक उतरली. पण नाही, दक्षनं देविकासमोर हात केला आणि ते पाहून टीनाचा चेहरा झरकन खाली उतरला. देविकाने फार खुश होऊन त्याच्या हातात हात दिला. देविकाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिचा आनंद चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. आणि दक्ष देविका हसत हसत डान्स फ्लोअरवरून निघून गेले आणि ते पाहून टीनाचा तीळ पापड झाला आणि तिचे डोळे रागाने लाल लाल झाले. आता काय होईल पुढे पार्टीत? काय नवीन चाल खेळेल टीना? दक्ष देविकाच्या सुखाच्या संसारात मिठाचा खडा टाकून करू शकेल का त्यांना कायमचं वेगळं? का होईल काहीतरी वेगळंच? हे जाणून घेण्यासाठी दुल्हन एक रात की रिवेंज या आपल्या कथेशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.